नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण सारखी अक्षरे जोडून तयार होणारी जोडाक्षरयुक्त शब्द लिहिणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण य जोडून येणारी जोडाक्षरे कशी लिहायची, जोडाक्षर लिहिताना ती कशी लिहिली तर तुमच्या चुका होणार नाहीत हे पाहिलं होतं. आज आपण एकाला एक जोडून म्हणजे सारखी अक्षरे जोडून तयार होणारी जोडाक्षरयुक्त शब्द लिहिणार आहोत. या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पहा. वार्षिक परीक्षेसाठी सुद्धा इयत्ता पहिली, दुसरी आणि तिसरीसाठी आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा पहा, तुम्हाला त्याचाही नक्कीच फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच, चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही काय करा, माझ्याबरोबर वही आणि पेन्सिल घेऊन बसा आणि जसं मी बोलतेय तसं तुम्ही लिहा, कारण आपण थोडंसं सावकाश लिहिणार आहोत, म्हणजे तुमच्या हाताखालून शब्द जातील आणि शब्द लिहिताना एखादा शब्द चुकला तर आपली चूक कुठे झाली आहे हे तुम्हाला नक्कीच समजेल आणि तुम्हाला याचा खूप फायदा होईल. तर तुम्ही सुद्धा वही आणि पेन्सिल घ्या किंवा पाटी पेन्सिल घ्या आणि माझ्याबरोबर शब्द लिहायला सुरुवात करा. पहा, काल आपण काय पाहिलं होतं की प्रत्येक शब्दाची मनामध्ये फोड करायची, म्हणजे शब्दातली जी अक्षरं आहेत ती वेगवेगळी करायची आणि मग आपण लिहायचं आहे. आता चक्की हा शब्द घ्या, च, मग पहिल्यांदा च लिहा, की म्हणजे क ला क, पहिला क अर्धा काढा, दुसरा क पूर्ण आणि त्याला दुसरी वेलांटी, चक्की. आपण सारखी अक्षरे जोडून येणारे शब्द आज शिकत आहोत. माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा शब्द लिहायला घेतलेत ना? चला तर मग पुढचे शब्द लिहूया. त्याचप्रमाणे नक्की, न लिहा, क अर्धा, पुन्हा त्याला दुसरा क, नक्की. पक्की, प की, पहिला क अर्धा, दुसरा क, त्याला दुसरी वेलांटी, पक्की. हक्क, ह काढा, हक्क, क ला क, हक्क. यानंतर पक्का, प क ला का, पक्का. यानंतर धक्का, ध पुन्हा क ला क, धक्का. थक्क, थ क ला क, थक्क. शिक्का, शला पहिली वेलांटी, क अर्धा, दुसरा क, शी का, क ला क. त्याच्या पुढे चक्कर, पहा च क, क ला क आणि र, च क र. प्रत्येक अक्षर मनामध्ये सेपरेट करायचं आहे, वेगवेगळं म्हणायचं आहे. मग म्हणजे आपल्याला लिहिताना काय होतं, कोणत्या अक्षराला वेलांटी आहे, कोणाला उकार आहे, कोणाला मात्रा आहे हे समजतं. आता चक्कर सारखाच शब्द टक्कर, ट क र टक्कर. नंतर डुक्कर, ड डला पहिला उकार, डु क र, क ला क. यानंतर नक्कल, न क अर्धा त्याला क, न क ल. बक्कल, ब क ल. पुढचा शब्द आहे भक्कम. भ भ लिहा नुसता, क क ला क, भक् क म. यानंतर रक्कम, र क ला क, र क म. अक्कल, अ क ल, अक्कल, क ला क. धिक्कार, धला पहिली वेलांटी असते धिक्कारमध्ये, क ला क, धिक्कार. मुक्काम, मला पहिला उकार मु, क ला क, मुक्काम. आता आपण ख ला ख जोडून येणारे शब्द पाहूया. लख, आपण काय म्हणतो, लख प्रकाश पडला होता. ल ख, ल लिहा, ख अर्धा काढा, त्याला दुसरा ख जोडा, लख. तुम्ही पण लिहिलात ना शब्द? सख्खा, स मग ख अर्धा, त्याला ख काढा आणि मग काना द्या, सख्खा. दख्खन, द ख न, दख्खनचे पठार आहे पहा, दख्खन. त्याच पद्धतीने मक्खन, म ख अर्धा, दुसरा ख आणि मग न, मक्खन. यानंतर चला च जोडून येणारे शब्द कसे असतात पहा. कच्चा, कच्चा आंबा पहा, कच्चा किंवा कच्ची कैरी, क चा, चला च, कच्चा. कच्ची, क चला च, कच्ची म्हटलं की काय येणार, वेलांटी. आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं होतं, जेव्हा शेवटचं अक्षर असतं तेव्हा त्याला येणारी वेलांटी उकार हा दुसराच असतो. गच्ची, ग यानंतर चला च आणि दुसरी वेलांटी, गच्ची. यानंतर बच्चा, ब च अर्धा त्याला दुसरा च, बच्चा. लुच्चा, लला पहिला उकार लु, चला च, लुच्चा. यानंतर परमोच्च, प र मो च, शेवट चला च, परमोच्च. मोठा शब्द असला की थोडा हळू म्हणा, फोड करा मनातल्या मनात. आता आपण जला ज जोडून येणारे शब्द लिहूयात. सज्ज, मग स ज, जला ज, ज जहाजीचा, सज्ज. सज्जन, स ज न.
यानंतर सुसज्ज, सु स ज, जला ज, सुसज्ज. यानंतर न ला न जोडून येणारे पहा, अण्णा, अ न बाणाचा आणि त्याला पुन्हा न बाणाचा, अण्णा. यानंतर ट ला ट जोडून येणारे शब्द पाहूया. घट्ट, घ ट ला ट. आपण कालच पाहिलं ट कसा जोडतात, टचा खाली पाय मोडायचा, घट्ट. हट्ट, त्याच पद्धतीने ह ट ला ट आणि पाय मोडा, हट्ट. कट्टा, क ट ला ट पाय मोडा, कट्टा. चट्टा, च ट ला ट पाय मोडा, चट्टा. आता ठला ठ जोडून येणारे पण तसेच लिहायचे. लठ्ठ, मग ल ठला ठ जवळजवळ काढा आणि पाय मोडा, किंवा काही जण ठला या पद्धतीने सुद्धा ठ जोडतात, परंतु हे जास्त योग्य वाटतं. मठ्ठ, मग पहा म आणि पुन्हा ठला ठ, ठ काढा ठ काढा, मठ्ठ. पुढे चिठ्ठी, चला पहिली वेलांटी ची ठी, ठला दुसरी वेलांटी आणि ठचा पाय मोडलेला. आता आपण डला ड जोडून येणारे शब्द पाहूयात. गुड्डी, पहा गुड्डी कसं लिहिणार, गला पहिला उकार गु, डला ड, गुड्डी, डचा पाय मोडा. जेव्हा ज्या शब्दांना आता हा ड पहा सेपरेट आहे, आता चला कशी दांडी आहे तशी डला दांडी नाही, दला दांडी नसते आणि टला सुद्धा, की मग ते शब्द कसे जोडायचे, जवळ काढायचे आणि त्यांचा पाय मोडायचा. खड्डा, पहा ख मग ड ला ड आणि काना द्या, खड्डा. याच पद्धतीने अड्डा, मग अ पुन्हा ड ला ड आणि काना द्या, थोडासा पायमोडा खाली, अड्डा. यानंतर आता तला त जोडून येणारे शब्द पाहूया. दत्त, मग द काढा, त अर्धा दुसरा त, द त. यानंतर चित्त, चला पहिली वेलांटी, त अर्धा आणि त्याला दुसरा त, चित्त. सत्ता, पहा स ता, तला त, सत्ता. यानंतर वित्त, वला पहिली वेलांटी आणि मग त अर्धा त्याला त, वित्त. वित्त म्हणजे पैसा. वित्तप्रमाणेच पहा पत्ता, प आणि तला त, पत्ता. त्यानंतर अत्तर, अ तला त, अत्तर. यानंतर सत्तर, स तला त, सत्तर.
यानंतर निमित्त, नि मी त, तला त, निमित्त. संपत्ती, सम सवर काय येणार? अनुस्वार. सम प ती, तला त आणि दुसरी वेलांटी. आपत्ती, आपत्ती म्हणजे संकट. आ प ती, तला त आणि दुसरी वेलांटी. आपत्ती, आपत्ती म्हणजे संकट. विपत्ती, वि प ती, विपत्ती म्हणजे सुद्धा संकट. आपत्ती, विपत्ती. दत्तात्रय, द ता तला त, त्र य, दत्तात्रय. यानंतर मेणबत्ती. पहा, मे न, मेणबत्तीमध्ये न नेहमी बाणाचा असतो. मे न ब ती, तला त आणि दुसरी वेलांटी, मेणबत्ती. यानंतर थांगपत्ता, थांग थला काणा आणि अनुस्वार, थांग ग प ता. आपण काय म्हणतो? त्याचा कुठेही थांगपत्ता नव्हता, म्हणजे एखादी व्यक्ती हजर नसणे, कुठेही न सापडणे, थांगपत्ता. गुणवत्ता, गु न व ता, तला त आणि काना. कालच आपण पाहिलं गुणमध्ये न नेहमी बाणाचा असतो, गुणवत्ता. यानंतर दिवाबत्ती, दी वा ब ती, तला त, दिवाबत्ती. यानंतर नैमित्तिक, नै नला दोन मात्रे, नै मी मला पहिली वेलांटी, नैमित्तिक तला सुद्धा पहिली वेलांटी, नैमित्तिक म्हणजे निमित्ताने. अगरबत्ती, अ ग र ब ती, तला त, अगरबत्ती. यानंतर पुढे पहा, पुरुषोत्तम, पला पहिला उकार, पुरुषोत्तम, पुरुषोत्तम. अडकित्ता, अ ड की ता, अडकित्तामध्ये कला पहिली वेलांटी, अडकित्ता. सुपारी कापण्यासाठी जो असतो त्याला अडकित्ता म्हणतात. यानंतर कथ्थक, क थ ल थ, कथ्थ क. यानंतर आता द ला दो जोडून येणारे जिद्द, जला पहिली वेलांटी, the G the, थोडासा पाय मोडायचा. रद्द, र the, the ला द जोडा.
यानंतर हद्द, ह the La the आणि पायमोडा, हद्द. मुद्दा, मला पहिला उकार मु, the La the आणि काना, मुद्दा. हुद्दा, हला पहिला उकार, the La the जोडा, काना द्या, हुद्दा. यानंतर मुद्दे, मुद्दासारखंच मुद्दे, मग दे म्हटल्यावर काय येणार वरती मात्रा. यानंतर मुद्दल, मला पहिला उकार मु द ल. यानंतर मुद्दाम, मु दा म, मुद्दाम. पुढे अद्दल, अ the ल, अद्दल. यानंतर हद्दपार, ह द पा र, हद्दपार. बहाद्दर, ब हा द र, बहादर. यानंतर आता न नळाचा त्याला न नळाचाला जोडून येणारे शब्द आपण पाहूया. अन्न, पहा अ न, अन्नामध्ये न बाणाचा असतो आणि अन्नमध्ये न नळाचा असतो, अन्न. त्याच पद्धतीने खिन्न, खिन्न म्हणजे दुःखी, खिन्न. यानंतर भिन्न, भिन्न म्हणजे वेगळा, भिन्न, नला न. पुढे प्रसन्न, प्र स न, प्रसन्न. कुठे अनुस्वार द्यायचा आणि कुठे न ला न जोडायचं हे मात्र जेव्हा तुमच्या हाताखालून बरेचसे शब्द जातील तेव्हा तुम्हाला आपोआप लक्षात येईल. संपन्न, पहा सम सवर अनुस्वार, सम प न, संपन्न. कन्नड, आता कन म्हटल्यावर कवर अनुस्वार नाही द्यायचा, कन्नड, न ला न, कन्नड. यानंतर 50, प न ला न, 50. 54, चो प न, 54. जिन्नस, जिन्नस म्हणजे वस्तू, जी न स, जिन्नस. यानंतर पक्वान्न म्हणजे खाद्यपदार्थ, प क्वा, क अर्धा त्याला व, प क वा, प क वान्न. पहा काल आपण शिकलो होतो पक्वान्न, मग प क वान्न, क अगोदर आलाय मग क अर्धा लिहायचा आणि नंतर न ला न. अन्न छत्र, अ न छ त्र, अन्नछत्र. मी सावकाश सांगते, त्याच्यामुळे माझ्याबरोबर तुमचं सुद्धा लिहून होत असेल असं मला वाटते. अन्नछत्र नंतर जगन्नाथ, ज ग ना थ, न ला न, जगन्नाथ. अन्नदान, अ न दा न, अन्नदान. शेवटचा न नळाचा. अन्नदान नंतर अन्ननलिका. अन्नदान सारखंच अन्ननलिका, फक्त अन्न आणि नलिका लिहायचं. आता आपण प ला प जोडून येणारे शब्द लिहूया. गप्प, ग नुसता ग लिहा, प प ला प, गप्प. अप्पा, अ प ला प, अप्पा. यानंतर कप्पा, क प ला प, कप्पा. पुढचा शब्द आहे गप्पा, सगळ्यांच्या आवडीचा, ग आणि प ला प, गप्पा. टप्पा, ट आणि प ला प, टप्पा. यानंतर छप्पर म्हणजे छत, छ प प ला प आणि र, छप्पर. दुप्पट, दला पहिला उकार दु, प ला प, दुप्पट. तिप्पट, तला पहिली वेलांटी ती प ट. यानंतर चप्पल, पहा च प ला प, चप्पल. धिप्पाड, धी पा ड. शाब्बास, शा बा बला ब, शाब्बा स. यानंतर पहा मला म जोडून झिम्मा, झला पहिली वेलांटी झिम्मा, म अर्धा आणि त्याला म, झी म मा, झिम्मा. निम्मा, नला पहिली वेलांटी निम्मा. बऱ्याच वेळा काय असतं, जेव्हा जोड शब्द येतो, जोडाक्षर येतं, तेव्हा त्याच्या अगोदरची जी वेलांटी असते किंवा उकार असतो तो पहिला असतो. झिम्मड, झी म ड, झिम्मड. यानंतर आता ल ला ल जोडून येणारे पहा पल्ला, प ल ला ल, पल्ला. ला म्हटलं ना मग काना द्या, पल्ला. सल्ला, स ल ला ल, काना द्या, सल्ला. बिल्ला, बला पहिली वेलांटी बी, ल ला ल आणि काना, बिल्ला.
यानंतर हल्ला, ह ल ला ल आणि काना द्या, हल्ला. गल्ली, ग ल ला ल, गल्ली म्हटलं ना मग ल ला दुसरी वेलांटी, गल्ली. दिल्ली, द ला पहिली वेलांटी, ल ला ल आणि दुसरी वेलांटी, दिल्ली. यानंतर पहा पिल्लू, पला पहिली वेलांटी, पिल्लू, ल ला ल आणि त्याला दुसरा उकार, पिल्लू. किल्ले, कला पहिली वेलांटी, ल ला ल आणि मात्रा, किल्ले. हल्ली, ह ल ला ल, हल्ली, ली म्हटल्यावर काय येणार? दुसरी वेलांटी. यानंतर किल्ली, हल्लीसारखंच किल्ली, जसं किल्ला लिहिला तसं किल्ली, फक्त काय येणार? शेवट वेलांटी. किल्ली म्हणजे चावी. पल्लव, प ल ला ल, पल्लव. यानंतर प्रफुल्ल, प्र फु ल, ल ला ल, प्रफुल्ल. वल्लभ, पहा व ल भ, वल्लभ. जल्लोष, ज लो श, जल्लोषमध्ये श नेहमी षटकोनाचा असतो. शिल्लक, शला पहिली वेलांटी, ल ला ल, शिल्लक. यानंतर खिल्लार, खला पहिली वेलांटी, ल ला ल, खिल्लार. काना सुद्धा द्या, खिल्लार. आता आपण वला व जोडून येणारे शब्द लिहूया. धुवा, धला पहिला उकार, धुवा, वला व, धुवा. यानंतर सव्वा, स वला व अर्धा आणि त्याला काना द्या, सव्वा. यानंतर नव्वद, न व द, नव्वद. अव्वल, अ वला व, अव्वल. 26, स वला व आणि वेलांटी, 26. आता आपण स ला स जोडून येणारे शब्द लिहूयात. पहा हिस्सा, हला पहिली वेलांटी, स ला स आणि काना. लक्षात ठेवा, जेव्हा जोडाक्षर येतं तेव्हा त्याच्या अगोदरची वेलांटी किंवा उकार बऱ्याच वेळा पहिलीच असते. हिस्साप्रमाणेच कुठला शब्द आहे? किस्सा. कला पहिली वेलांटी, स ला स आणि काना, किस्सा. अस्सल, अ स ल, अस्सल. निस्सीम, निस्सीममध्ये पहिली वेलांटी न ला, नि सी म, निस्सीम.
तर पहा, सारखी अक्षरे जोडून येणारी म्हणजे क ला क, च ला च, ड ला ड हे शब्द आज आपण पाहिलेले आहेत. पुढे वेगवेगळी अक्षरे जोडून येणारे शब्द आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर आजच्या व्हिडिओतले हे शब्द तुम्ही पुन्हा एकदा ऐकून स्वतः लिहा आणि किती शब्द बरोबर येतात ते तुमचं तुम्ही तपासा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.